रोलिंग. नमस्कार, मी ऋत्विक भालेकर. स्वागत आहे आपलं मुंबई तकच्या या विशेष कार्यक्रमात. मी सध्या दिल्लीमध्ये आहे आणि दिल्लीमध्ये मागच्या 2 दिवसांपासून महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातनं अत्यंत वेगवान राजकीय घडामोडी घडताना पाहायला मिळतात. त्याच संदर्भात आपण बोलणार आहोत दिल्लीत राहून या ठिकाणी महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातनं कव्हरेज करणारे सिनियर पत्रकार, आणि हे सर्व पत्रकार जे आहेत हे गेल्या अनेक वर्षांपासून दिल्लीत बसून महाराष्ट्राकडे बघता आणि महाराष्ट्रातल्या हालचाली ज्या आहेत ह्या टिपत असतात. आपल्यासोबत तरुण भारतचे श्यामकांत जागीरदार जे आहेत, महेश सारलसकर हे लोकसत्तामधून आहेत आणि राजीव शर्मा हे हितवादमधून आहेत. त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत की ज्या काही गाठीभेटी मागच्या 2 दिवसात झाल्या आणि एकूणच जे राजकारण रंगताना दिसतंय त्याच्या मागे काय दडलंय, नेमकं पडद्यामागे काय घडतंय आणि याबाबत त्यांना काय वाटतं. आपण सुरुवात करूयात श्यामकांत जागीरदार सरांकडनं. सर, आपण पाहिलं गेल्या 2 दिवसात उपमुख्यमंत्री eknath shinde आले, त्यांनी पंतप्रधान आणि केंद्रीय गृहमंत्र्यांची भेट घेतली, त्यानंतर आणखीन एक दिवस इकडे मुक्कामसुद्धा केला. आपण पाहिलं uddhav thackeray सहपरिवार आले, इंडिया आघाडीच्या बैठकीत सामील झाले, डिनर डिप्लोमसी राहुल गांधींसोबत केली आणि इंडिया अलायन्सच्या सर्व प्रमुख नेत्यांसोबत सुद्धा त्या ठिकाणी चर्चा केली. या सगळ्याकडे आपण कसं पाहता?
मला असं वाटते की कोणताही राजकीय नेता जेव्हा मुंबईवरून दिल्लीला येतो तेव्हा राजकीय चर्चेला असं उधाण आलेलंच असते. वेगवेगळ्या प्रकारच्या चर्चा सुरू असतात की काय होणार, काय भविष्यात काय होणार, राजकारणाची दिशा बदलणार, तर या चर्चा या स्वाभाविक असतात. पण मला असं वाटतं की प्रत्येक गोष्ट आपण राजकारणाच्या चष्म्यातून पाहिली पाहिजेच असं नाही आहे, कारण संसदेचं पावसाळी अधिवेशन सुरू आहे आणि प्रत्येक पक्षाचे जे नेते असतात, जसे eknath shinde दिल्लीमध्ये आले आहे तर त्यांच्या पक्षाचे खासदार आहे दिल्लीमध्ये, तर आपल्या पक्षाच्या खासदारांना भेटून संसदेमध्ये कोणते मुद्दे मांडायचे, महाराष्ट्राशी संबंधित कसे मुद्दे मांडायचे, कशा पद्धतीने मांडायचे, त्याबद्दल चर्चा करण्यासाठी ते आले असतील असं वाटते आहे. दुसरा एक आणखी एक महत्त्वाचा मुद्दा असा असतो की महाराष्ट्रातले जे सगळे खासदार आहेत त्यांच्या मतदारसंघाचे काही प्रश्न असतात आणि ते प्रश्न मग केंद्रीय मंत्र्यांशी संबंधित असतात. खासदार हा केंद्रीय मंत्र्यांना भेटू शकतो, पण जेव्हा त्यांच्या पक्षाचा एक ज्येष्ठ नेता उपमुख्यमंत्री जर दिल्लीत आले आणि त्यांच्यासोबत जर ते केंद्रीय मंत्र्यांना भेटले तर प्रश्न हा लवकर सुटू शकतो, त्याच्यातून मार्ग लवकर निघू शकतो. तर मला असं वाटतं की त्या कारणासाठी eknath shinde दिल्लीत आले असतील. आता दिल्लीत आले आहे आणि महाराष्ट्रात महायुतीचं सरकार आहे तर भाजपच्या नेत्यांना भेटणं स्वाभाविक आहे. म्हणजे दिल्लीत यायचं आणि भाजपच्या एकाही मंत्र्यांना किंवा ज्येष्ठ नेत्यांना न भेटता वापस जायचं हे जसं शिष्टाचाराला धरून पण नाही आहे. तर त्याच्यामुळे दिल्लीत आलं तर गृहमंत्री अमित शहा असतील, भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda असतील आणि स्वतः पंतप्रधानही असतील, तर यांना भेटणं स्वाभाविक आहे. याच्यामधून खूप काही आपण राजकारणाचे म्हणजे हे तोडायचे, तारे तोडायचे असं मला वाटत नाही आहे.
निश्चित, बरोबर. पण या ज्या गाठीभेटी झाल्या त्याला अर्थात महाराष्ट्रात ज्या काही घडामोडी घडत आहेत त्याचीही एक किनार आपल्याला पाहायला मिळते. विशेषतः एक सुप्त संघर्ष जो मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांमध्ये सतत चर्चेला जातो आणि त्याची अनेक उदाहरणंसुद्धा आहेत. काय वाटतं, त्यामागचं कारण हेच असावं?
शिंदे आठवड्यातून म्हणजे या आठवड्यामध्ये दोनदा येऊन गेले, म्हणतो मागच्या आठवड्यामध्ये आले होते, या आठवड्यामध्ये येऊन गेले, या आठवड्यात तर ते काल गेलेत, म्हणजे 3 दिवस ते इथेच होते दिल्लीमध्ये. एखादा मुख्यमंत्री जर राज्य सोडून 3 दिवस दिल्लीत असेल तर त्याचं कारण ऑब्व्हियसली राजकीय असतं. त्या गाठीभेटी झाल्यात, अमित शहांची 20-25 मिनटं भेट झाली, मोदींची भेट झाली, हे सगळं झाले. त्याचा अर्थ असा आहे की काहीतरी राजकीय घडामोडी घडलेल्या आहेत आणखीन ज्या पडद्यामागच्या आहेत, ज्या आपल्याला नंतर त्याच्या रिझल्ट नंतर कळेल. हा एक भाग झाला. आता दुसरा भाग असा आहे की मागच्या आठवड्यात आले आणखीन त्यांना भेट दिली नाही का, म्हणून त्यांना परत यायला लागलं आहे का, हा दुसरा मुद्दा. आणि तिसरा मुद्दा असा की महाराष्ट्रामध्ये जे सुप्त संघर्ष सुरू आहे त्या सुप्त संघर्षाचे 2-3 खरं तर ते उपमुद्दे आहेत. त्याच्यामध्ये फडणवीस हा एक फॅक्टर आहे. दुसरा फॅक्टर असा आहे की स्वतः शिंदे हे अस्वस्थ आहेत, त्यांना जे हवं आहे राजकीयदृष्ट्या ते मिळवण्याबाबतीत आणि ते मिळालेलं नाही, त्याच्यासाठी ते वारंवार येत आहेत का, हाही मुद्दा आहे. तिसरा मुद्दा असा आहे की सुप्रीम कोर्टामध्ये शिवसेनेच्या पक्ष आणखीन चिन्हाच्या संदर्भामध्ये ऑब्व्हियसली ती सुनावणी पुढे गेली, पण ती कधीतरी होणार आहे सप्टेंबरमध्ये वगैरे. तर हा एक मोठा भाग आहे की ज्याच्यामध्ये समजा जर शिंदेच्या विरोधात ती सुनावणी गेली, निकाल गेला, तर शिंदेचं अस्तित्व काय आहे? तर कुठलाही राजकीय नेता हे या सगळ्याचा अंदाज घेऊनच आपले मूव्ज करत असतो, त्याच्यासाठी आखणी करत असतो, त्याच्यासाठी आपले गॉडफादर आहेत त्यांना भेटत असतो आणि त्यांनी ते सतत इथं गॉडफादरला येऊन भेटतात, रात्री अपरात्री पण ते आलेले आहेत, आणखीन ते यावेळेला उघड आलेले आहेत आणि त्यांनी ती भेट घेतलेली आहे. त्यामुळे ह्याच्यामध्ये राजकीय अर्थ निघू शकतो का, अर्थातच निघू शकतो, त्याच्यात काही म्हणजे दुमत असण्याचे कारण नाही. ते उपमुख्यमंत्री आहे, त्यामुळे राजकीय मुद्दा आहे का, तर ऑब्व्हियसली आहे. आता दुसरा तुम्ही उद्धव ठाकरेंच्या संदर्भामध्ये जर मुद्दा तुम्ही विचारला होता, तर उद्धव ठाकरेंच्या ज्या दोन दिवसाच्या ह्याच्यातून एक त्यांना संदेश एक द्यायचा असावा असं एक वाटतं की ते म्हणजे इंडियाच्या आघाडीत आहेत हे जरी असलं तरीसुद्धा त्यांना राष्ट्रीय नेते म्हणून मान्यता हवी आहे आणि त्याच्यासाठी ते दिल्लीत येणार. ते इंडिया आघाडीच्या भाग असोत किंवा नसोत हा काय मुद्दा नाही आहे. राज्यामध्ये ते राज ठाकरेंची युती करतील, महानगरपालिकेमध्ये ते निवडणूक लढवतील, शिंदेच्या विरोधामध्ये ते सगळा प्रचार करतील, हे सगळं आहे. पण एक भाग आहे की त्यांना राष्ट्रीय नेते म्हणून जी काही एक इमेज बिल्टअप करायची आहे ती बिल्टअप ते करतात, त्याच्यासाठी ते आलेले आहेत. आता इंडिया आघाडीमध्ये ते राहणार का राज ठाकरेंची युती झाल्यानंतर का काँग्रेस विरोध करणार हा नंतरचा भाग आहे.
त्याच्यावर आपण बोलू.
हां, म्हणजे तो नंतरचा भाग आहे. फक्त एकच त्यातला मुद्दा असा की इंडिया आघाडी ही विश्वासित आहे, त्यामुळं uddhav thackeray आहेत पण आणि नाहीत पण. हां.
बरोबर. राजू सरांना आपण विचारणार आहोत की नेमकं काय साध्य केलं दोघांनी येऊन, म्हणजे एकनाथ शिंदे यांनी त्यांचं राजकीय वलय या ठिकाणी येऊन वाढवलं का, की त्या ठिकाणी आलेत भेटलेत, एक पोश्चरिंग ज्याला आपण म्हणतो ते फक्त केलं, आणि उद्धव ठाकरेंनी नेमकं काय मिळवलं?
नाही, जसं तुम्ही म्हणताय की उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे असू देत किंवा माजी मुख्यमंत्री uddhav thackeray असू देत, त्यांच्या ह्या भेटीच्या संदर्भात हे सर्व मान्य आहे की नुकतंच राज्यात संपलेलं पावसाळी अधिवेशन आणि इथं सुरू असलेलं पावसाळी अधिवेशन या संदर्भात त्यांच्या पक्षाच्या खासदारांच्या चे जे काही प्रश्न आहेत किंवा राज्याचे प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी इथं येणं आणि त्या म्हणजे ही भेट राजकीय आहेच, म्हणजे त्याबद्दल काही दुमत नाही. मी थोडंसं त्याच्या पलीकडे जाऊन म्हणेन, राष्ट्रीय पातळीवर आपल्याला ह्या गोष्टी थोड्याशा ज्या घडामोडी राष्ट्रीय पातळीवर चालल्या आहेत त्या दृष्टीने ह्यांना पाहायला लागेल. महत्त्वाच्या गोष्टी, आता नुकतंच एक सिंदूर ऑपरेशन झालं आहे, त्यानंतर बरेच आंतरराष्ट्रीय पातळीवर अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ट्रम्प हे सतत टॅरिफ वगैरेबद्दल बोलत आहेत. त्यामुळे सत्तारूढ म्हणजे सरकार आणि विरोधी पक्ष यांच्यामध्ये एक प्रकारचं ओढताण सुरू आहेच. आणि त्या दरम्यान झालेली आणखी एक महत्त्वाची घडामोड म्हणजे उपराष्ट्रपती महोदयांना द्यावा लागलेला राजीनामा आणि ते मोकळं झालेलं पद आणि उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुका ज्या डोळ्यासमोर आहेत, तर ह्या सर्व त्यांच्या म्हणजे शिंदे असोत किंवा ठाकरे असोत, निश्चितच ते सत्तारूढ आणि विरोधी पक्षाच्या आघाडींचं प्रतिनिधित्व करतात. तर त्यांचे आपापले प्रश्न, त्यांचं पोस्चरिंग आणि आपापल्या आघाडीच्या पक्षांना भेटणं हे महत्त्वाचं आहेच. त्यात हा एक संदेश देखील आहे. उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुका जरी आकडे सुस्पष्टपणे सरकारच्या बाजूचे असले तरीसुद्धा हे सरकार म्हणजे भाजपचं हे एकट्याचं सरकार नाही आणि आकडे हे तो जो एक बॅलन्स आहे तो फार असा, त्यातलं अंतर फार छोटं आहे. तर त्यामुळे ही एक संधी आहे. उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुका ही देखील एक संधी आहे आपापली शक्ती दाखवण्याची. कदाचित सत्तारूढ पक्षाला उपराष्ट्रपतीपद मिळवण्यात फार म्हणजे त्यांना अडचण येणार नाही, पण त्याच्याही पेक्षा जास्त इंडिया आघाडी म्हणजे विरोधी पक्षाच्या नेत्यांना आपली शक्ती चेक करण्याची ही एक चांगली संधी आहे. आणि विशेष करून जसं तुम्हाला आता काल संध्याकाळी राहुल गांधी यांनी इंडिया आघाडीचं स्नेहभोजन आणि ती बैठक झाली आणि ती बैठक 2024च्या लोकसभा निवडणुकानंतर झालेली पहिली बैठक आहे. तर ते पाहता आणि काल त्यांनी जो केलेला गौप्यस्फोट आहे निवडणुकांच्या वोटांची जी कथित चोरी ज्या संदर्भात त्यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली, तर ह्यातनं आपापल्या आघाड्यांबरोबर आपली एकजुटता दाखवणं हा देखील एक ह्या दोन्ही भेटींचा अर्थ निघू शकतो. ह्यातल्या बाकी सगळ्या मुद्द्यांबद्दल काय फार असहमती नाहीच आहे. त्यांचं आपापलं पोश्चरिंग आहे, राज्यामधल्या लोकांसमोरचं आपलं पोश्चरिंग आहे, त्यांची आपली जेन्युइन कामं आहेत. तर ह्या दोन गोष्टी माझ्या मते राष्ट्रीय पातळीवरच्या राजकारणातनं सुद्धा आपल्याला पाहिलं तर त्यांच्या ह्या भेटींना अशा प्रकारचं महत्त्व आहे की आपापल्या आघाड्यांना बरोबर एकजुटता, सॉलिडॅरिटी आपण ज्याला म्हणतो, ती दाखवण्याची त्यांना ती संधी असावी.
पण तुम्ही उपराष्ट्रपती पदाचा मुद्दा उपस्थित केला. आता यामध्ये एक चर्चा जी महाराष्ट्रात सध्या सुरू आहे, मला वाटतं दिल्लीतल्या पॉवर कॉरिडॉर्समध्ये सुद्धा याबाबत चर्चा होते आणि त्याला बळ देणारी घटना म्हणजे सुप्रिया सुळे यांची मोदींनी घेतलेली भेट, म्हणजे मोदींना त्या भेटायला गेल्या, त्याही इंडिया आघाडीच्या बैठकीच्या काही तास आधी, त्याच्यामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या. काय वाटतं, अशी काही राजकीय घडामोड घडेल, एक मोठा भूकंप पाहायला मिळेल येत्या भविष्यात, की शरद पवार यांचंही नाव या उपराष्ट्रपती पदाच्या शर्यतीत आपल्याला पाहायला मिळते, हे जुळून येईल का, हे जमेल का, पुन्हा एक राजकीय भूकंप महाराष्ट्राला पाहायला मिळेल का?
मला ती शक्यता वाटत नाही आहे की पुन्हा एखादा राजकीय भूकंप मुंबईत म्हणा किंवा दिल्लीच्या राजकीय वर्तुळात होईल. कारण आपण जर विचार केला की उपराष्ट्रपती पदाची जर निवडणूक असेल तर यावेळेला जो कोणता उमेदवार असेल तो हा भाजप आणि म्हणजे राष्ट्रीय लोकशाही आघाडी यांचाच उमेदवार राहील. म्हणजे बाहेरच्या कोणत्याही व्यक्तीला, बाहेरच्या नेत्याला भाजपची उमेदवारी मिळेल असं वाटत नाही आहे, कारण याच्या आधी भाजपने जी उमेदवारी दिली जगदीप धनखडांना आणि त्यांचा जो काही अनुभव भाजप म्हणा किंवा राष्ट्रीय लोकशाही आघाडीला आला, तर यावेळेला भाजप पुन्हा दुसऱ्यांदा तसा हिंमत करणार नाही असं वाटते आहे.
तर मला हाच प्रश्न घेऊन तुमच्याकडे यायचा आहे,
हां, तुम्ही शरद पवारांचं जे म्हणलात ना, ते शक्यता कमी आहे. एक तर त्यांचं वय, आणखीन त्यांची एकूण राजकीय मॅच्युरिटी, आणखीन हा सगळा भाग बघितला तर ते उपराष्ट्रपदावरती राहतील असं काही शक्यता नाही. आणि दुसरं एक गोष्ट, अगदी सिंपल आणि साधी गोष्ट अशी आहे की मोदीला चॅलेंज करणारा कुठलाही व्यक्ती त्याच पदावरती बसणार नाही. आता शरद पवार यांच्यासारखी इतके मुरलेले आणि इतके मॅच्युअर, आणखीन मोदींनीच म्हणले की त्यांचं बोट धरून मी राजकारणात आलो. आता अशा व्यक्तीला मोदी स्वतःच काही उपराष्ट्रपती करण्याची शक्यता नाही. त्यामुळे शरद पवार हे नाही, पण मोदींचे जो अंकित असेल असा माणूस BJPतलाच, अगदी त्या घटक पक्षांमधला पण नाही, भाजपमधलाच मोदी आणि अमित शहांचा अंकित माणूस, त्यांचा ऐकणारा माणूस हा तिथे बसेल.
तुम्हाला काय वाटतं?
मी ह्या बाबतीत ह्या गोष्टीशी सहमत आहे की भारतीय जनता पक्ष आणि आघाडी ह्यांचा जो उमेदवार असेल तो भारतीय जनता पक्षाच्या आणि मोदींच्या मर्जीच्या बाहेरचा असण्याची शक्यता नाही आहे. आणि बाकी सगळ्या बऱ्याच गोष्टी त्याच्यावर सुरू आहेत की तो मराठी असेल अथवा नाही, तर हे सगळे प्रश्न त्यांना तेवढं महत्त्व राहत नाही. कारण मी तुम्हाला सांगितलं की आकड्यांचं जे गणित आहे ते थोडंसं का होईना पण थोड्याशा फरकानं का होईना पण ते NDA आघाडीच्या बाजूनं आहे. तर बाकी सगळ्या चर्चा आणि नावांना उधाण तर आलेलं आहे आणि ते चालू राहील जोपर्यंत नाव घोषित केलं जात नाही. मला असं वाटतं की नेहमीप्रमाणे आतापर्यंतचे आपले जे अनुभव आहेत, मग राज्यपाल असो किंवा मुख्यमंत्र्यांचे सुद्धा जे निर्णय घेतले, तर कदाचित असं एखादं नाव आपल्या डोळ्यासमोर येईल ज्याचा विचार आपण कोणीही करत नाही आहोत, पण ते नाव निश्चितच भाजपशी संबंधित असेल आणि ते नाव मोदींना अनुकूल असलेलं असेल असं मला वाटतं.
आता जाऊयात महाराष्ट्राच्या राजकारणाकडे. खरं तर uddhav thackeray यांचा हा जो दौरा होता हा यासाठी सुद्धा महत्त्वाचा होता, कारण महाराष्ट्रात सध्या ठाकरे बंधू हे एकत्र येताना पाहायला मिळतात. अर्थात ती राजकीय युती अजून स्पष्ट झालेली नाही आहे, परंतु ही जी जवळीक आहे याचा परिणाम महाविकास आघाडी किंवा इंडिया अलायन्स वरती काय होणार अशी चर्चा रंगलेली आहे. आणि या संदर्भात जेव्हा uddhav thackeray दिल्लीत आले, जेव्हा राहुल गांधींची भेट घेतली, इतर इंडिया अलायन्सच्या प्रमुख नेत्यांची भेट घेतली, तुम्हाला असं वाटतं की या संदर्भात काही चर्चा किंवा स्वतःची बाजू मांडण्यासाठी किंवा राज ठाकरेंना सोबत घेण्याबाबत काही बोलणी झाली असावी?
ही शक्यता नाकारता येत नाही आहे, कारण महाराष्ट्रात उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि राज ठाकरेंची नवनिर्माण सेना एकत्र येणार आहे अशी चर्चा बऱ्याच दिवसांपासून सुरू आहे. त्या दृष्टीने असे काही संकेतही मिळाले आहे. पण आपण एक हे लक्षात घेतलं पाहिजे की दोन्ही बाजूंनी असे ठोस घोषणा अजूनपर्यंत झाली नाही आहे. उद्धव ठाकरेंनी म्हटलं की या संदर्भात आमचा निर्णय घ्यायला आम्ही सक्षम आहोत आणि योग्य वेळी आम्ही निर्णय घेऊ. म्हणजे जशी या दोन पक्षांची युती होऊ पण शकते तशी ती न होण्याची पण तेवढीच म्हणजे 50-50 चान्सेस आज आहे. आणि त्याच्यामुळे जर आधी युती झालीच नाही किंवा जी दृष्टीपथात नाही आहे नजीकच्या, तर मला वाटत नाही की दिल्लीत येऊन ते इंडिया आघाडीतल्या पक्षाशी, मग काँग्रेसचे राहुल गांधी असतील किंवा इंडिया आघाडीतले अन्य सहकारी घटक पक्ष असेल, त्यांच्याशी उद्धव ठाकरेंनी चर्चा केली असण्याची शक्यता खूप कमी वाटते आहे. कारण आधी निर्णय हा त्या दोघांना घ्यायचा आहे. उद्धव ठाकरेंना निर्णय घ्यायचा आहे की आपण मनसेसोबत जायचं, राज ठाकरेंसोबत जायचं, आणि राज ठाकरेंना निर्णय घ्यायचा आहे की आपण उद्धव ठाकरेंसोबत यायचं का. तर हे दोघं नेते जेव्हा पहिल्यांदा निर्णय घेतील मग त्यांना पुढचा विचार, भविष्याचा विचार करावा लागेल, भविष्याचं राजकारण, त्याची दिशा कशी राहणार आहे. कारण हे बरोबर आहे, दोन पक्ष जर एकत्र आले तर महाराष्ट्राच्या राजकारणाला काही प्रमाणात कलाटणी मिळू शकते, राजकारणाची दिशा बदलू शकते.
पण तुम्हाला वाटत नाही, कारण तुम्ही त्या पत्रकार परिषदेला होता, uddhav thackeray फार ठामपणे म्हणाले की या संदर्भातला निर्णय आम्ही दोघं भाऊ घेण्यास सक्षम आहोत. याचाच अर्थ कुठेतरी ते राज ठाकरेंसोबत जाणार याचे स्पष्ट संकेत देतात, परंतु त्याच्यामुळे मिठाचा खडा इंडिया आघाडी किंवा महाविकास आघाडीमध्ये पडेल असं नाही का वाटत?
नाही, ह्याच्या आधी मी एकच फक्त उदाहरण सांगतो की एका मोठ्या नेत्याशी ऑफ the record गप्पा मारताना हा विषय निघाला होता की राज ठाकरे आणि uddhav thackeray जर समजा आले आणि त्यांनी युती केली तर महाराष्ट्रामध्ये काय होऊ शकतं किंवा मुंबईच्या महानगरपालिकेचं काय होऊ शकतं, शिंदेचं काय होऊ शकतं. तर ते आम्हाला एवढंच म्हणाले, माझ्याबरोबर काही पत्रकार होते. आत्ता तर ते एकमेकांशी बोलायला लागलेले आहेत, आता ते पुढं काय करतील बघूया, एवढंच त्यांनी उत्तर दिलं. ह्याच्या पलीकडे ते काही म्हणाले नाहीत. म्हणजे ते एक प्रकार, हां, म्हणजे एक प्रकारे ते म्हणतात की हो होऊ शकतं, पॉझिटिव्ह आहे, होऊ पण शकतं, एकमेकांच्या खांद्यावरती हात ठेवतायत, बोलतायत, एवढं तरी व्हायला लागलं 20 वर्षानंतर.
सावध भूमिका घेताना दिसतात.
आता पुढं काय होतं ते बघूया. त्यामुळं म्हणजे महाराष्ट्रातले नेतेसुद्धा वाट पाहतात की ह्याचं पुढचं स्टेप काय असेल. उद्धव ठाकरेंच्या पत्रकार परिषदेमध्ये ते पॉझिटिव्ह बोलले, आमचा दोघांचा निर्णय आम्ही घ्यायला समर्थ आहोत, काँग्रेसनी मध्ये पडण्याची गरज नाही, हा एक ठाम भूमिका घेतली. त्यामुळे तो ठाम भूमिका घेणे ही ती एक राजकीय नेता म्हणून त्यांनी ठाम भूमिका घ्यायला पण पाहिजे. दिल्लीत आल्यानंतर ते तसं बोलायला पण पाहिजे. आता मुंबईत गेल्यानंतर ते कुठली स्टेप घेतात, अधिकृतपणे युती होईल, मग पुढच्या सगळ्या गोष्टी, मग काँग्रेस काय रिॲक्ट होईल, मग ते इंडिया आघाडीत येणार का नाही येणार का, याच्या सगळ्या चर्चा होतील.
काल जी इंडिया आघाडीची चर्चा, जी बैठक झाली त्याच्यामध्ये फोकस हा मतांची चोरी होता. महाराष्ट्रामध्ये मतांची चोरी झाली त्या संदर्भात होता, कर्नाटकात होता, बिहारमध्ये काय होईल याच्यात होता. राहुल गांधींनी प्रेझेंटेशन दिलं या सगळ्या संदर्भात, जी प्रेस कॉन्फरन्स झाली त्याचं प्रेझेंटेशन होतं, त्यामुळे सगळा फोकस हा त्याच्यावरती होता.
पण राहुल गांधी आणि uddhav thackeray यांची एक वेगळी चर्चा झाली, बैठक झाली असे म्हणतात.
पण मुद्दाच आहे की त्या चर्चेला कॉन्क्रिटायझेशन व्हायला लागतं, ती एका भेटीत होत नाही, ते होणार नाही. राहुल गांधी उद्धव ठाकरेंची या संदर्भात कदाचित बोलणं झालं होऊ शकतं, पण uddhav thackeray मुंबईत जाऊन ती युती तरी आधी जाहीर केला पाहिजे, मग ते येतील आणखी मग राहुल गांधीला विचारतील, मग राहुल गांधी काँग्रेसच्या नेत्यांना जे काय आदेश द्यायचे ते देतील. पण तोपर्यंत राज्यातले काँग्रेसचे नेते म्हणतील की आम्ही काही राज ठाकरेबरोबर युती करणार नाही. हा स्टँड अजून म्हणजे अधिकृतपणे जोपर्यंत राहुल गांधी आदेश देत नाही तोपर्यंत राहणारच आहे. त्यामुळे ज्यावेळेला अधिकृतपणे होईल त्यावेळेला त्याच्यानंतर या सगळ्या घडामोडी होतील.
अर्थात मनसेचा हिंदी सक्तीला ज्या पद्धतीनं विरोध चाललाय आणि जी मारहाण प्रकरणं समोर येत आहेत, तुम्हाला वाटतं राष्ट्रीय कुठलाही पक्ष ह्या गोष्टी ज्या आहेत ह्या डोळ्याआड करून कुठेतरी uddhav thackeray आणि राज ठाकरेंना एकत्रित एक्सेप्ट करतील?
जो भाषेचा मुद्दा आहे, आता सर्वप्रथम मी हे स्पष्ट म्हणजे करतो की ठीक आहे, म्हणजे भाषा आधारित राजकारण, अस्मितेचं राजकारण ही एक म्हणजे हे एक सत्य परिस्थिती असली तरी पण भाषेच्या आधारावर मारहाण वगैरे केली जाणं हे काही ह्याचं समर्थन केलं जाऊ शकत नाही. पण त्याच्या पलीकडे जाऊन इथे आपल्याला एक गोष्ट पाहावी लागेल की हे सगळं भाषेचं म्हणजे हिंदी भाषा विशेष करून हिंदी विरुद्ध मराठी हा जो प्रश्न निर्माण झाला आहे त्याची आवश्यकता राजनैतिक दृष्टीनं कुठे भासते, तर त्याचं उत्तर आपल्याला सापडेल बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या ज्या निवडणुका जवळ येत आहेत किंवा त्या परिसरातल्या ज्या महानगरपालिका आहेत, आपल्याला ती कल्पना आहे की मोठ्या प्रमाणावर तिथं स्थलांतर झालं आहे, परप्रांतीय लोक आहेत, हिंदी भाषिक लोकांची संख्या खूप मोठ्या प्रमाणावर झालेली आहे. आणि अलीकडच्या काळातल्या निवडणुकांचे निकाल पाहता, मग ती लोकसभा असो किंवा विधानसभेच्या निवडणुका असो, तिथे एक म्हणजे भारतीय जनता पक्षानं मोठ्या प्रमाणात मुसंडी मारलेली आहे आणि कुठेतरी त्यांना ती हिंदी भाषिक मतदार अनुकूल असल्याचं त्यांना वाटतं आणि त्यामुळे मराठी आणि तो आकडा बऱ्यापैकी संतुलन करणार आहे म्हणजे मराठी लोकसंख्येला. तर इथं कुठेतरी हा मुद्दा तिथे जीवित राहणं हे त्यांच्या बाजूनं अनुकूल ठरू शकतं आणि त्यासाठी कदाचित अशा प्रकारचं पोलरायझेशन ज्याला म्हणतो ना आपण, ध्रुवीकरण केलं जाणं कधी कधी उपयोगी पडू शकतं. तर त्यामुळे हा मुद्दा राजकीय दृष्टीनं तर तो आणि मुंबई महानगरपालिका त्याच्या केंद्रामध्ये दिसत आहेत. दुसरीकडे आणखी एक पैलू असा आहे की जर तुम्ही पाहाल की मुंबई BMC म्हणजे बृहन्मुंबई महानगरपालिकेवरचं एकंदर हे सत्ता ही गेली अनेक वर्ष शिवसेनेकडे राहिलेली आहे. मला वाटतं ही पहिल्यांदा अशी परिस्थिती, म्हणजे मागच्या निवडणुका, दोन निवडणुकासुद्धा फार अटीतटीच्या झाल्या होत्या आणि त्यामुळे भाजपाला तो जो आत्मविश्वास वाटतोय की यंदा आपण ती सत्ता आपल्याकडे नेऊ, तेवढीच काळजी मला वाटतं शिवसेनेच्याही लोकांना वाटत असणार की आपल्या हातची सत्ता राहते का जाते. आणि त्यामुळे त्यांना सुद्धा आपलं अस्तित्व टिकवण्यासाठी कदाचित मराठी मतांचं एकीकरण त्यांनाही कदाचित आवश्यक वाटत असावं. हां, तर ती अस्तित्वाची लढाई आणि त्यामुळे तो एक मुद्दा वेगळा पैलू आहे. राष्ट्रीय पातळीवर जर पाहायचं झालं तर याची चाचपणी ते लोक करतायत. आता तुम्ही राज ठाकरेंचा मुद्दा काढलात, मनसे आणि शिवसेना युती, तर ती युती होईल ते आता केवळ म्हणजे चर्चेत आहे आणि त्याला आपली एक प्रक्रिया आहे, त्याला वेळ लागणार आहे. परंतु माझ्या मते तरीसुद्धा जे काही होणार आहे ते बृहन्मुंबई महानगरपालिका निवडणुकांच्या त्यांना डोळ्यासमोर ठेवूनच होईल. आणि त्यात मग आपण कोणाच्या बाजूनी जातो राष्ट्रीय आघाडीत, आणि दोन्ही बाजूनी हा विचार केला जाईल. राष्ट्रीय आघाड्यासुद्धा विचार करतील आपण कोणाच्या बाजूने जायला पाहिजे, कारण मुंबई हे शेवटी महाराष्ट्राची राजधानीच नव्हे तर देशाची आर्थिक राजधानीसुद्धा आहे. आणि त्यामुळे तिथनं एकंदर जे आर्थिक बळ मिळतं तर त्यापासून कोणालाही दूर राहायचं नाही आहे. तर ती चाचपणी केंद्रात आहे. त्यामुळे ह्या सगळ्या माझ्या मते त्या खेळी ज्या आहेत ह्या त्याला डोळ्या ठेवण्या, मग ते मनसे शिवसेना युतीच्या बाता असो किंवा मराठी विरुद्ध हिंदीचा मुद्दा असो.
तर आपण एकंदरीतच पाहिलं ज्या गाठीभेटी राजकीय नेत्यांच्या दिल्लीमध्ये झाल्या आणि त्याचा महाराष्ट्रावरती, महाराष्ट्राच्या राजकारणावरती काय परिणाम होईल या संदर्भात जवळपास सर्व मुद्द्यांना आपण स्पर्श केलेला आहे. जाता जाता अगदी थोडक्यात, म्हणजे अगदी दोन दोन वाक्यात मला तुमच्याकडनं हे जाणून घ्यायचं आहे, कारण जेव्हा आम्ही महाराष्ट्रातून दिल्लीतलं राजकारण बघतो त्यावेळेस आम्हाला असं वाटतं की खूप काहीतरी आता मोठं घडणार आहे, कारण इथले नेते दिल्लीत येऊन इतक्या गाठीभेटी करतायत. पण तुम्ही इथं बसून त्या गोष्टींकडं कसं पाहता आणि महाराष्ट्रावरती नेमका काय परिणाम होणार आहे, नेमकं फलित काय ह्या भेटीगाठी ज्या झाल्या त्या 2 दिवसातल्या, त्याचं नेमकं फलित काय हे जर 2 वाक्यात सांगायचं असेल तर काय सांगाल?
मला असं वाटतं की एक असं वाटत होतं म्हणजे महाराष्ट्रातलं सरकार अस्थिर आहे म्हणून दिल्लीतल्या राजकीय घडामोडींना वेग आला, पण मला वाटतं असं काही नाही आहे. महाराष्ट्रातलं सरकार आधीही पूर्णपणे स्थिर होतं, आताही स्थिर आहे आणि भविष्यातही ते स्थिर राहणार आहे. त्याच्यामुळे हा फक्त एक चर्चेचा धुराळा होता, याच्यातून यापेक्षा जास्त काही निष्पन्न होणार नाही आहे.
चर्चेचा धुरळा आहे असं स्पष्ट मत त्यांनी व्यक्त केलेलं आहे. तुम्हालाही तसं वाटतं?
हां, म्हणजे मी त्यांच्याशी सहमत आहे. आता असं काही राजकीय वादळ वगैरे येण्याची शक्यता महाराष्ट्रामध्ये नाही. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यवस्थित ॲडमिनिस्ट्रेशन, शासन, प्रशासन सगळं ताब्यात घेतले आहेत. आणखीन ज्यांना कॉर्नर करायचं त्यांना कॉर्नर केले आहेत, जे कॉर्नर केलेले आहेत ते फक्त इथे येऊन काही आपल्याला त्याच्यातनं वे आउट काढता येईल का हे बघतायत, पण त्याच्यातून वे आउट होत नाही आहे. त्यामुळे महाराष्ट्रातल्या सरकारमध्ये आत्ता तरी काही घडण्याची शक्यता नाही आहे.
नाही, पण तरी ते ऑफर देतात उद्धव ठाकरेंना, आदित्य ठाकरेंची भेट घेतात, त्यामुळे प्रश्न उपस्थित होतो.
पण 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 उद्धव ठाकरेंनी असे कुठलेही संकेत दिलेले नाही आहेत की ते शिंदेंबरोबर जातील आणि फडणवीसांनी असे कुठलेही संकेत दिलेले नाहीत की ते शिंदेंना बाहेर करतील. शिंदेंना जी त्यांची महत्त्वाकांक्षा पूर्ण करायची ते पूर्ण होते की नाही हा वेगळा भाग आहे. त्यावेळेला ती जर महत्त्वाकांक्षा पूर्ण होणारच असेल आणि त्याच्यासाठी जर बॅकिंग मिळत असेल दिल्लीतून तरच धुरळा उडू शकतो, अदरवाईज धुरळा उडण्याची काही शक्यता नाही. त्यामुळं महापालिकेच्या निवडणुकी होईपर्यंत तरी महाराष्ट्रामध्ये काहीही होणार नाही.
तुमचं काय मत?
ठीक आहे, म्हणजे याबद्दल मी पण सहमत आहे की ज्या काही चर्चा सुरू आहेत हा म्हणजे धुरळा आहे, फक्त त्याला एक पृष्ठभूमी प्राप्त झालेली आहे आणि ती ठीक आहे, राज्यात ज्या स्वरूपाचं सरकार आहे आणि पुढं ज्या काही घटना घडणार आहेत, स्थानिक स्वराज्य संस्था आणि बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका, हा संदर्भ तर आहेच. शिवाय राष्ट्रीय पातळीवर जसं मी आधी म्हटलो होतो की इथं देखील घडामोडी बऱ्याच घडलेल्या आहेत आणि घडत आहेत. त्यामुळे कुठल्याही केंद्र सरकार अथवा राज्य सरकारमध्ये अस्थिरता निर्माण होण्याची कोणतीही शक्यता नाही. केवळ हे एक अशा प्रकारचं एक ज्याला आपण म्हणतो ना ऑप्टिक्स, म्हणजे असं एक चित्र निर्माण करण्याचा प्रयत्न होतोय जेणेकरून सत्तारूढ पक्ष, मग ते राज्यातले असो किंवा केंद्रातले असो, आणि विरोधी पक्ष राज्यातले असो किंवा केंद्रातले, ते आपापलं स्थान कसं बळकट आहे हे तपासणी, ही चाचपणी सुरू आहे. आणि मला वाटतं त्याच्या पलीकडे ह्या सगळ्या चर्चांना तुर्तास तरी महत्त्व नाही आहे.
तर आपण ऐकलं आपले सगळे मान्यवर जे म्हणतायत की राजकीय धुरळा उडेल आणि खूप मोठा भूकंप होईल अशी सध्या तरी शक्यता वाटत नाही आहे. परंतु एक गोष्ट मात्र निश्चित म्हणावी लागेल की मागच्या 2 दिवसात दिल्लीतल्या गाठीभेटींनी महाराष्ट्राचं राजकारण हे ढवळून निघालेलं होतं आणि अर्थात त्याचे परिणाम काय होणार आहेत याकडे आपलंही बारीक लक्ष राहणार आहे. वेळोवेळी आम्ही तुमच्याकडनंही याबाबत जाणून घेऊत आणि अर्थात आता भविष्यात जेव्हा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होतील तोपर्यंत महाराष्ट्रात राजकीय समीकरणं बदलतात का आणि नेमकं काय होतं हे आपण पाहत राहणार आहोत. नमस्कार. मुंबई तकच्या अशाच चर्चांना जर तुम्हाला कायम भेट द्यायची असेल, तुम्हाला पाहायचे असतील तर Mumbai Tak सबस्क्राईब करा आणि तुम्हाला ही चर्चा कशी वाटली, तुमचं याबाबतचं काय मत आहे ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. मी ऋत्विक भालेकर, दिल्लीमधून.